नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे bhumicreation चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दत्त जन्माची कहाणी ऐकणार आहोत. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्तांचा जन्म झाला होता. हा दिवस दत्तांचा जन्मोत्सव म्हणून साजरा केला जातो. पूर्वीच्या काळी पृथ्वीवर स्थूल आणि सूक्ष्म रूपात आसुरी शक्ती वाढल्या होत्या. देवगणांनी त्या आसुरी शक्तींना नष्ट करण्यासाठी अनेक प्रयत्न केले, पण अयशस्वी ठरले. तेव्हा ब्रह्मदेवाच्या आदेशानुसार वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या रूपात दत्तदेवांनी अवतार घेतला. तोच दिवस दत्त जयंती म्हणून साजरा करण्यात येतो. आता दत्त जयंती साजरी करण्याबद्दल शास्त्रांमध्ये विशिष्ट अशी विधी आपल्याला आढळून येते. या उत्सवापूर्वी 7 दिवस गुरुचरित्राचे पारायण केले जाते. याला गुरुचरित्र सप्ताह असे सुद्धा म्हणतात. या दिवशी घरी दत्तगुरूंची पूजा करून आरती करून प्रसाद वाटप करावे. तसेच दत्तांचे भजन आणि कीर्तनही ऐकावे. मित्रांनो, कथेला सुरुवात करण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. तसेच बेल आयकनसुद्धा प्रेस करा. चला तर मग बघूया आपण दत्त जन्माची कहाणी. दत्तात्रेय हा शब्द दत्त व आत्रेय अशा दोन शब्दांनी तयार झाला आहे. दत्त या शब्दाचा अर्थ आपण ब्रह्म, मुक्त तसेच आत्मा आहोत अशी निर्गुणाची अनुभूती ज्याला आहे असा अत्रेय म्हणजे अत्री ऋषींचा मुलगा. श्री दत्तात्रेयाच्या जन्माविषयी विविध कथा प्रचलित असल्या तरी सगळ्या कथांमधून श्री दत्त हे अत्री ऋषी व माता अनुसया यांचे पुत्र व विष्णूंचा अवतार असल्याचा बोध होतो. अत्री ऋषींनी पुत्रप्राप्तीसाठी वृक्ष कुलपर्वतावर घोर तपश्चर्या केली. अत्री ऋषींच्या तपाने सारे त्रिभुवन पोळून निघाले. या प्रखर तपाने संतुष्ट होऊन ब्रह्मा, विष्णू, महेश हे तीनही देव प्रकट झाले आणि त्यांनी ऋषींना तपाचे कारण विचारले. अत्री ऋषींनी त्यांना विनवणी केली, आपण माझ्या उदरी पुत्ररूपाने जन्म घ्यावा. तेव्हा तिन्ही देवांनी त्यांच्या विनंतीला मान दिला. देवत्रियेच्या आशीर्वादाने अनुक्रमे ब्रह्मापासून सोम म्हणजे चंद्र, विष्णूपासून दत्त आणि शिवापासून दुर्वास हे तीन पुत्र अनुसयेच्या उदरी जन्माला आले. श्री दत्त जन्माची एक कथा ब्राह्मण पुराणात उल्लेखित आहे. अत्री ऋषींनी ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांची पुत्रप्राप्तीसाठी आराधना केली असताना त्यांनी एक रूपवती कन्या प्राप्तीची सुद्धा इच्छा दाखवली होती. देवांच्या आशीर्वादाने दत्तात्रेय, सोम, दुर्वासा हे तीन पुत्र आणि शुभात्रेयी नावाची कन्या असे अत्री ऋषींना प्राप्त झाले. याच सोबत दत्तात्रेयाच्या जन्माची आणखी एक कथा प्रसिद्ध आहे की राहूने सूर्याला ग्रस्त केले असता सर्व पृथ्वी अंधकारमय झाली.
अत्री ऋषींनी सूर्याला राहूच्या मगरमिठीतून सोडवले आणि पुन्हा पृथ्वी प्रकाशमान केली. अत्री ऋषींच्या या कामगिरीमुळे शिव व विष्णू यांनी अनुक्रमे दुर्वास आणि दत्त यांच्या रूपाने अत्रीच्या घरी जन्म घेतला. दत्तगुरूंनी या पृथ्वीतलावर एकूण 16 अवतार घेतले. योगीराज, अत्रिवरद, दत्तात्रेय, कालाग्निशमन, योगीजन वल्लभ, लीला विश्वंभर, सिद्धराज, ज्ञानसागर, विश्वंभरावधूत, माया मुक्तावधूत, मायायुक्तावधूत, आदिगुरु, शिवरूप, देवदेवेश्वर, दिगंबर आणि कमललोचन. एकदा नारदजी भटकत असताना त्यांना माता लक्ष्मी, माता सरस्वती आणि माता पार्वती ह्या तीनही देवींना आपसात बोलताना बघितले. तिन्ही देवी त्यांच्या पावित्र्य आणि पतिव्रतेबद्दल चर्चा करत होत्या. नारदजी त्यांच्या जवळ पोचले आणि त्यांना अत्री महामुनींची पत्नी अनुसया हिच्या विलक्षण भक्तीबद्दल सांगितले. नारदजी म्हणाले, तिन्ही लोकात त्यांच्यासारखा शुद्ध भक्त कोणीही नाही. तिन्ही बायकांना अनुसयाचा हेवा वाटू लागला. त्या तीनही देवींनी आपल्या पतींना सती अनुसयेचे व्रत मोडण्यास सांगितले. त्यांनी खूप समजवले, पण ते तीनही देव मान्य करत नव्हते. विनंती केल्यानंतर ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांनी सती अनुसयेची पवित्रता आणि ब्रह्मशक्ती तपासण्याचा विचार केला. अत्री ऋषी आश्रमातून निघून गेल्यावर ब्रह्मा, विष्णू आणि महेश तिघेही यतीच्या रूपात अत्री ऋषींच्या आश्रमात पोहोचले आणि भिक्षा मागू लागले. आदरातिथ्याच्या परंपरेचे पालन करून सती अनुसया यांनी त्रिमूर्तीचे यथोचित स्वागत केले आणि त्यांना भोजनासाठी आमंत्रितही केले. पण यतीच्या वेशात असलेल्या त्रिमूर्तींनी एका स्वरात सांगितले की, हे साध्वी, तुम्ही नग्न अवस्थेतच भोजन बनवावे असा आमचा नियम आहे. त्यामुळे आपले वैवाहिक नवस मोडण्याचा धोका असल्याची भीती अनुसयाला वाटत होती. त्याला मनात अत्री ऋषींचे स्मरण झाले. देवी शक्तीने त्यांना कळले की ते ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे त्रिमूर्ती आहेत. हसत हसत आई अनुसया म्हणाली, तुझ्या इच्छेनुसार तीन यतींवर पाणी शिंपडून त्यांना तीन सुंदर बाळ झाले. सुंदर बाळाला पाहून आई अनुसयेचे हृदय मातृभावनेने फुलले. बाळांना दूध पाजले, मांडीवर झोपवले. तिघेही गाढ झोपेत पडले. अनुसया मातेने तिघांनाही झोक्यात झोपवले आणि म्हणाली, तिन्ही लोकावर राज्य करणारी त्रिमूर्ती माझे बाळ झाले आहेत. याला माझे भाग्य काय म्हणता येईल. मग तिने गोड आवाजात एक अशी सुंदर लोरी गायला सुरुवात केली.
त्यावेळी कुठून तरी एक पांढरा बैल आश्रमात पोचला. एक मोठा गरुड पक्षी फडफडत आश्रमावरून उडू लागला आणि चोचीत कमळ घेऊन आलेला एक राजहंस तेथून उतरला. हे दृश्य पाहून नारद, लक्ष्मी, सरस्वती आणि पार्वती तेथे आले. नारद अनुसयेला विनम्रपणे म्हणाले, माते, तुमच्या दारात पतींशी संबंधित प्राणी पाहून या तीनही देवी इथे आल्या आहेत. त्या तिघीही त्यांच्या पतींना शोधत होत्या. कृपया त्यांना त्यांच्या पतींच्या स्वाधीन करा. अनुसयाने तिन्ही देवांना प्रणाम केला आणि म्हणाली, मातांनो, जर झुल्यात झोपलेलं बाळ तुमचे पती असतील तर तुम्ही त्यांना घेऊन जाऊ शकता. पण जेव्हा तिन्ही देवींनी तिन्ही बाळांना पाहिले तेव्हा सर्व एकसारखे दिसत होते आणि गाढ झोपेत होते. यावर लक्ष्मी, सरस्वती आणि पार्वती तीनही देव्या गोंधळून गेल्या. तिची अवस्था जाणून नारदजींनी त्यांना विचारले, तू तुझ्या पतीला ओळखू शकत नाहीस का? पटकन तुझ्या नवऱ्याला आपल्या मांडीत उचल. बायकांनी घाईघाई प्रत्येक मुलाला उचलले. ते बाळ त्रिमूर्ती म्हणून एकत्र उभे राहिले. तेव्हा त्यांना कळले की सरस्वतीने शिवाला उचलले होते, लक्ष्मीने ब्रह्माला उचलले होते आणि पार्वतीने विष्णूला उचलले होते. तीनही देवी लाजल्या आणि दूर उभ्या राहिल्या. तीनही देवींनी माता अनुसयेची माफी मागितली आणि सत्य देखील सांगितले की त्यांनीच त्यांच्या पतींना परीक्षा घेण्यासाठी भाग पाडले होते. मग त्यांनी आपल्या पतीला त्यांच्या सामान्य रूपात परत आणण्यासाठी प्रार्थना केली. माता अनुसयाने तिचे रूप त्रिमूर्तीला दिले. तिन्ही देव सती अनुसयेवर प्रसन्न होऊन म्हणाले, देवी, तुम्ही वरदान मागा. त्रिमूर्तीचे शब्द ऐकून अनुसया म्हणाली, प्रभो, तुम्ही तिघेही माझ्या पोटी जन्माला आला आहात, हे वरदान आहे. तेव्हापासून ती माता सती अनुसया या नावाने प्रसिद्ध झाली आणि पुढे माता अनुसयाच्या पोटी भगवान विष्णू दत्तात्रेय, चंद्राच्या रूपात ब्रह्मा आणि दुर्वासाच्या रूपात भगवान शिव जन्माला आले. तसं ब्रह्मदेवाच्या अंगाने चंद्र, विष्णूच्या अंगाने दत्त आणि शिवाच्या अंगाने दुर्वासाचा जन्म झाला.